नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan lohwe आणि आपलं स्वागत करतो आहे एका वेगळ्या कथेमध्ये, ज्या कथेचं नाव आहे anganatill popat. मित्रांनो, दिवाकर कृष्णांची ही कथा. दिवाकर कृष्णांनी साधारणतः 1920 पासून कथा लिहायला सुरुवात केली आणि त्यांची पहिली कथा म्हणजे anganatill popat. आपण कोणत्या तरी व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की एखादी साहित्यिकाने एखादी जरी कथा कादंबरी लिहिली तरी तो अजरामर होतो. दिवाकर कृष्णांची ही anganatill popat ही कथा म्हणजे मराठी नवलघुकथेचं जणू काही जनकत्व दिवाकर कृष्णांना द्यावं एवढी महत्वाची. कारण मराठी लघुकथेचा आधीचा जो प्रवाह होता तो गोष्टी वेल्हाळ होता. निव्वळ लोकांना बोध देणे किंवा मनोरंजन करणे एवढंच अशा पद्धतीचं त्या कथेचं उद्दिष्ट होतं. पण दिवाकर कृष्णांनी काय केलं की बाह्य वातावरणापेक्षा अंतर्मनाला अधिक त्यांनी भर दिला. अंतर्मनाच्या भावविश्वाला साकार करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून दिवाकर कृष्णाच्या लघु लघु कथा या आपल्या हृदयाला भिडतात, नव्हे तर हृदयामध्ये घर करून राहतात अंगणातील पोपटसारखं. मित्रांनो, खरं म्हणजे अंगणामध्ये एक पोपट होता. पितळी पिंजऱ्यामध्ये एक छानसा पोपट ठेवलेला होता आणि पोपटच्या हातामध्ये सुद्धा एक लाकडी पोपट होता. आता जो मुलगा आहे या कथेमधला, जो नायक आहे, ज्या मुलाच्या एकूणच व्यक्तिमत्वावर किंवा एकूणच त्याच्या जीवनातील या लहानशा एखाद्याच घटना प्रसंगावर ही कथा बेतलेली आहे, त्या मुलाचं नाव आहे पोपट. त्याच्या हातात एक लाकडी पोपट आहे आणि त्याच्या अंगणामध्ये एक पितळी पिंजऱ्यामध्ये एक पोपट ठेवलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की इथे तीन पोपट आहे, एक माणूस म्हणून पोपट आहे आणि एक लाकडी पोपट आहे आणि एक प्राणी पोपट आहे. तीन पोपटांची ही कथा. खरं म्हणजे नानू शेठचं हे घर. नानू शेठ केव्हा तरी मुंबईला आले आणि खरं म्हणजे मुंबईला असे काही स्थिरावले की त्यांनी स्वतःचं गाव सुद्धा पुन्हा पाहिलेलं नाही. नानू शेठचं हे घर बारडोली सोडून नानू शेठ मुंबईला आले आणि मुंबईला केव्हा स्थिरावले त्याच्यानंतर ते आपल्या गावाचं नाव सुद्धा विसरले. कुठेतरी ते पेढीवर काम करायचे, कारकून म्हणून काम करायचे आणि त्यांनी प्रचंड माया जमवली. व्यापारिक क्षेत्रामध्ये आपलं नाव कमावलं, प्रचंड माया जमवली आणि त्यांचे मरता मरता त्यांनी आपल्या मुलाला म्हणजेच भाईसाहेबांना एक सांगितलं की या एरियामध्ये एक छोटंसं पण टुमदार असं घर घेतलं पाहिजे. आणि भाईसाहेबांनी पुढे घर घेतलं, ते घर म्हणजेच या कथेमधलं घर. त्या घराच्या अंगणामध्ये पोपट खेळतो आहे. भाईसाहेब कुठेतरी आपल्या त्या ऑफिसमध्ये कारकुनांसोबत काहीतरी काम करते आहे.
पोपट खेळतो आहे, पण त्याला त्या भिंतीच्या बाहेर जाता येत नाही. त्या घराला लहानसं षटकोनी अशा पद्धतीचं अंगण आहे, त्या अंगणाच्या बाहेर त्याला जाता येत नाही. भाईसाहेबाकडे प्रचंड पैसा आहे, ते एका पेढीचे मालक आहेत. त्या मुंबईमध्ये त्यांनी व्यवसायामध्ये असा काही जम बसवला की त्या व्यवसायामध्ये, व्यापारी लाईनमध्ये त्यांचं नाव आहे. लोक म्हणतात की भाईसाहेबांना संसारात फारसं काही मन नाही, लक्ष नाही त्यांचं. का नाही माहीत नाही, पण अनेक कारणापैकी लोक एक कारण सांगतात की ते व्यापारी म्हणून एवढे व्यापारामध्ये गुंतलेले आहे की संसारामध्ये त्यांचं लक्षच राहिलेलं नाही आहे. संसारामधले प्रत्येक कामं ते नोकरांकडून करून घेतात. कोणी बीमार पडला तर डॉक्टरला फोन लावायला सांगतात, भाजीपाला नाही तर नोकरच आणून देतात, कुणाला कुठे ने आण करायचं आहे तर नोकरच गाडी घेऊन जातात. काम कोणाचं अडत नाही, पण मायेचा माणूस म्हणून भाईसाहेब त्यांच्याजवळ जाऊन कधी बसत नाही. मग पोपटाचे बाप म्हणून कधी पोपटावर त्यांनी मायेचा हात फिरवला नाही. खरं म्हणजे 1908ला पोपटाचा जन्म झाला. नानू शेटना वाटत होतं की आपल्या मुलाचं म्हणजे भाईसाहेबांचं एक छान कुलीन सुसंस्कृत मुलीसोबत लग्न व्हावं. झालंही. छानपैकी त्यांचा संसार चालला होता. त्या संसार वेलीवर 1908 मध्ये पोपट नावाचं एक पुत्र जन्माला आला. हाच तो पोपट. मात्र मित्रांनो, पुढे 1918 मध्ये एका साथीच्या रोगामध्ये बाई आजारी पडल्या. बाई म्हणजे भाईसाहेबांची पत्नी. बाई आजारी पडल्या. त्या आजारपणामध्ये सुद्धा भाईसाहेब कधी बाईजवळ जाऊन बसले नाही, किंबहुना कोणत्या आजाराजवळ जाऊन बसणं, त्याची विचारपूस करणं, त्याचं सांत्वन करणं, त्याला दिलासा देणं, आधार देणं, सहानुभूती दाखवणं हे भाईसाहेबांना जमतच नव्हतं किंवा त्यांच्या त्या व्यापारी व्यवसायाच्या त्या मनामध्ये हे बसतच नव्हतं. माणसं जोडणं, माणसं टिकवणं, माणसं जोखणं हे भाईसाहेबांना कधी जमलंच नाही. पण पैशाची जपवणूक करणं, पैसा वाढवणं, संपत्ती माया जमवणं हाच भाऊसाहेबांचा उद्योग नव्हे तर त्यामध्ये ते गर्क झालेले आणि संसारापासून तुटत चाललेले. 1918 मध्ये एक रोगाची साथ आली आणि त्यामध्ये बाईसाहेब बीमार पडल्या. आजार वाढत गेला, वाढत गेला. नर्मदा, नर्मदा म्हणजे बाईंची बहीण, ती सांगायची भाईसाहेबांना की बाईसोबत बोला, बसा, तिचं विचारपूस करा, पण नाही, भाईसाहेबांना वेळच नव्हता. आणि अशाच एका ठिकाणी गावामधले, शहरामधले सगळे डॉक्टर बाईंची काळजी घेत होते, पण मात्र भाईसाहेबांना वेळ नव्हता.
साऱ्या डॉक्टरच्या समोर भाईसाहेबांनी आपला जीव सोडला. भाईसाहेब गेले, पण भाईसाहेबांना जायला वेळ झाला होता. शेवटच्या क्षणीही आपल्या पत्नीची भेट नाही घेता आली. एका पतीला आपल्या पत्नीसोबत नाही राहता आलं. भाईसाहेब गेले, पण तोपर्यंत बाई निघून गेल्या होत्या. बाईंनी जाता जाता नर्मदेला सांगितलं की तूच आता या पोराची आई हो. आणि केव्हा तरी आधीच जेव्हा आजार वाढत होता तेव्हा भाईसाहेबांना मात्र मुद्दाम करून जाणून बुजून सांगितलं होतं. खरं म्हणजे पोपटची जबाबदारी आता भाईसाहेबांवर दिली होती आणि म्हटलं होतं की पोपटला सांभाळ बरं का. बाई गेल्या. पुन्हा भाईसाहेब पोरके झाले, पण पोरके पण त्यांना काही जाणवलं नाही, कारण संसारापेक्षा त्यांना त्या व्यवसायामध्येच अधिक लक्ष होतं. पोपट आता थोडा मोठा होऊन राहिला होता. पहिल्या दुसऱ्या वर्गामध्ये जायची त्याची वेळ आली होती. तो अंगणामध्ये खेळतो आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये जाणारे मुलं त्याला दुरून का होईना आवाज देते आहे, पोपट पोपट. तेवढाच त्यांच्यासोबत तो हात पालवतो आहे. पुन्हा पोपट नर्मदेसोबत आपल्या घरात जातो आहे. भाईसाहेबांना त्याने आणलेला लाकडी पोपट दाखवायचा होता. जेव्हा नर्मदेने त्याला लाकडी पोपट दिला ना, तेव्हा एवढा तो खुश झाला, एवढा खुश झाला की ही खुशी कोणाला दाखवून कोणाला सांगू असं त्याला झालं. आभाळ त्याच्या आनंदासमोर आभाळ ठेंगणं वाटायला लागलं. आणि म्हणून तो म्हणाला की हा लाकडी पोपट मला भाईसाहेबांना दाखवायचा आहे. तो जायला लागला, ऑफिसकडे गेला. नर्मदे म्हणाला की जाऊ नको, जाऊ नको, कारण भाईसाहेबांचा राग आणि भाईसाहेबांचा स्वभाव नर्मदेला माहीत होता. पण तरीही तो गेला. कारकुनांना सांगितलं की भाईसाहेबांना मला हा पोपट दाखवायचा आहे. भाईसाहेब म्हणाले की नंतर ये, नंतर पाहू. तसाच हिरमुसल्या मनाने पोपट घरी आला आणि नर्मदेसोबत राहू लागला. असेच दिवस जात होते. पोपटाच्या पाठीवर भाईसाहेबांचा मायेचा हात कधी पडतच नव्हता. भाऊसाहेब मात्र त्या व्यापारीच क्षेत्रामध्ये, त्याच कामामध्ये गर्क झालेले होते, गुंतून गेलेले होते. एकदा काय झालं की नर्मदेने एक नवीन कोरी पाटी आणली. ती काळी शार पाटी. खरं म्हणजे पहिल्यांदाच पोपटाने ती पाटी पाहिली. काय त्याला पुन्हा आनंद झाला. खरं म्हणजे शाळेचा पहिला श्री गणेशा त्या पाटीवर करायचा होता आणि ती काळी शार पाटी ती भाईसाहेबांना दाखवायची होती. तिथे तो गेलाय. नोकराने म्हटलं की भाईसाहेब तर काल अहमदाबादला गेले आहे, येतील ते. मग पोपटाने म्हटलं की जेव्हा येतील तेव्हा त्यांना सांगा की मला त्यांना पाटी दाखवायची आहे. भाईसाहेब आले, एक दिवसानंतर आले, पण पोपटाकडे गेलेच नाही. पोपट पुन्हा हिरमुसला.
नर्मदेला वाटलं की आपल्यावर या पोपटाला सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. मधल्या काळात आपलं लग्न झालं, आपण सासूरवाडीला गेलो, पण तिथे पुन्हा नवऱ्याचा अंत झाला, मृत्यू झाला. कपाळ उघडं पडलं आणि उघड्या कपाळाने पुन्हा ती भाईसाहेबांकडे आली. तेव्हा पोपट म्हणाला होता की मावशी, कुंकू लावायचं विसरली का ग? तिला काय सांगणार, ती काय सांगणार पोपटाला की आपलं कुंकूच या निसर्गाने हिरावून घेतलं म्हणून. भोंड्या कपाळाने ती राहू लागली आणि आपलं मनातलं मनात दुःख ती मनात ठेवू लागली. पण तिच्या बहिणीनं सांगितलं होतं की पोपटाचा सांभाळ कर, जीवापाड ती पोपटाचा सांभाळ करू लागली. म्हणच आहे ना, माय मरो आणि मावशी जगो. मावशीच, पण मायेच्या अधिकारानं, मायेच्या मायेनं ती पोपटाचा सांभाळ करू लागली. पण शेवटी मावशी ती मावशीच. भाईसाहेब पोपटाला कोणताही आशीर्वाद किंवा कोणताही मायेचा ओलावा देत नाही, तेव्हा मात्र पोपटाला आईची आठवण येते. जेव्हा आई गेली तेव्हा पोपटाला दुसऱ्या रूममध्ये ठेवलं होतं आणि जेव्हा आईला बाहेर काढलं, खांदा दिलाय, तिरडीवर ठेवलं, तेव्हाच मात्र पोपटाचं आईसोबत दर्शन झालं. आईला मात्र पोपटाला नाही पाहता आलं. पोपटाने एवढंच पाहिलं की चार लोक आईला उचलून दवाखान्यात नेत आहेत. पोपटाला जेव्हा जेव्हा आईची आठवण येते तेव्हा तेव्हा पोपट नर्मदेला म्हणतो की माझी आई दवाखान्यातून केव्हा येणार आहे ग, केव्हा येणार आहे ग. आईची आठवण येते, सतावते, कारण आई तर केव्हाच निघून गेली. मावशी प्रेम लावते, पण शेवटी मावशी ते मावशीच असते. बाप असून सुद्धा नसल्यासारखं आहे. पोपट मात्र एकाकी पडलेला आहे. त्या दिवशी असंच झालं. त्या दिवशी पुन्हा त्याच्यासाठी एक दुसरा पोपट आणला आणि तो भाईसाहेबांना दाखवायचा होता. भाईसाहेब पुन्हा तिथे नव्हते. पुन्हा ते बाहेर गावी गेले. 2 दिवसांनी आले. पोपट तिथे गेलाय, निरोप पाठवला की पोपटाने बोलवले, पोपटाला ते दाखवायचं आहे म्हणून. भाऊसाहेब म्हणाले की असं कोणतं काम आहे, येईल थोड्या वेळाने. थोडा वेळ झाला, भाऊसाहेब आलेच नाही. 2 तास त्या कारकुनासोबत बोलत बसले, पण 2 मिनिट पोपटासाठी, आपल्या मुलासाठी वेळ काढू नाही शकले. ते विसरले. थोड्या वेळाने पोपटाकडे जायचं विसरले आणि तसेच निघून गेले. पोपटाला वरच्या रूममध्ये ठेवलं गेलं. आता पोपट आजारी पडला होता. तो मनातल्या मनात कुढत होता, तो बडबडत होता, तो स्वतःला त्याने या गोष्टी खूप लावून घेतल्या होत्या. नव्हे, या दुराव्याचा त्याच्या बालमनावर परिणाम झाला होता. तो म्हणत होता की मावशी, भाईसाहेब माझ्यावर रागावले का ग? ते म्हणाले की नाही, का बरं रागावतील? पुन्हा पोपट म्हणाला की मावशी तू पण माझ्यावर रागावली का ग? ते म्हणाले की नाही, मी का बरं रागावणार. त्या काचामधून त्याने पाहिलं, त्या वरच्या रूममध्ये बसलेल्या त्या काचामधून त्याने पाहिलं तर त्याचा मित्र शाळेमध्ये जाऊन राहिला होता. तिथून ते त्याला आवाज देते, मित्रा मित्रा म्हणून, पण तो सुद्धा काच असल्यामुळे त्याच्यापर्यंत आवाजच पोचत नाही, तो सुद्धा त्याला त्याच्यापर्यंत आवाज पोचत नाही. पुन्हा म्हणते की तो मित्र सुद्धा माझ्यावर रागावला का ग? याला वाटतं की सारेच लोक माझ्यावर रागावलेले आहे, मला दूर दूर करत आहेत. याच्या मनावर परिणाम होत गेला, ताप वाढत गेला, आणखी वाढत गेला. भाईसाहेब मात्र बाहेरगावीच होते. त्यांना सांगितलंय की तब्येत बरी नाही, पण ते अजून काही आले नाही. आले तर पुन्हा तडक त्या ऑफिसमध्ये गेले, पोपटाचं नाव सुद्धा काढलेलं नाही. कुठेतरी कोणत्या तरी एका केसमध्ये ते फसले होते, सारखं कोर्ट कचेऱ्या ते करत होते आणि म्हणून मग त्यांनाही इकडे यायला वेळ मिळाला नाही. खरं म्हणजे पोपट आजारी आहे याची सुद्धा त्यांना आठवण झाली नाही. त्याच व्यवसायाच्या कामामध्ये ते गर्क झाले होते. पैसे कमावण्यात एक बाप गर्क झाला होता. भाईसाहेब पूर्ण पैसे कमावण्यामध्ये व्यवसायामध्ये गुंतून गेले होते. पोपटाचा आजार वाढत होता. आतापर्यंत त्याला ताप आला नाही अशातला भाग नाही, पण आज आलेला ताप आणि वाढत जाणारा ताप मात्र काही वेगळा वाटत होता. नर्मदेने आपल्या नोकऱ्यांकरवी मॅरेथॉनला नेलं त्याला. मॅरेथॉनला काहीतरी आजार, मॅरेथॉनला काहीतरी त्याला आराम पडेल. अनेक डॉक्टर अवतीभोवती होते, पण त्याचा ताप वाढतच होता. तिथून नर्मदेने तार पाठवली की पोपटाची तब्येत वाढते आहे, पोपट तुमची आठवण करतो आहे, एकदा तरी येऊन जा. भाऊसाहेबांना तार मिळाली. ती त्याच्या हातात तार होती, पण हातात असली तार मनापर्यंत पोचतेच असं नाही. ती त्यांनी तार तशीच ठेवली. भाऊसाहेबांना जायला वेळ झाला, तोपर्यंत दुसरी तार आली की लवकर निघून या, ताबडतोब निघून या. तरीही भाऊसाहेबांना जायला वेळ झाला, तोपर्यंत पोपटाची तब्येत वाढली होती. भाईसाहेब गेले, पण पोपट तोपर्यंत त्यांना ओळखत नव्हता. भाईसाहेब पोपटाला विनंती करू लागले की माझ्यासोबत बोल, माझ्यासोबत बोल, मी भाईसाहेब आहे, भाईसाहेब आहे. पण नाही, पोपटाचा स्मृतिभ्रंश झाला होता. तो एकच गोष्ट पुन्हा पुन्हा रिपीट करत होता की भाईसाहेब माझ्यावर रागावले का, मावशी माझ्यावर रागावली का, सारं जगच माझ्यावर रागावलं का. तो बोलत होता पण ओळखत कुणालाच नव्हता. 2-3 दिवसाने भाईसाहेबांच्या घराच्या अंगणामधला त्या पितळी पिंजऱ्यातला पोपट, त्याचं दार कोणत्या तरी नोकऱ्याने उघडं ठेवलंय, त्यामुळे तो पोपट पिंजऱ्यातून उडून गेला. आणि त्याच वेळेस पोपटाच्या जीवातला, पोपटाच्या कुडीतला आत्माही निघून गेला. इकडे अंगणातला पोपट असा मुक्त झाला, तिकडे पोपट असा मुक्त झाला, मरण पावला. 2 दिवसांनी नर्मदा आणि भाईसाहेब गावाला आले. हताश होऊन आले, ऑफिसमध्ये बसले. प्रचंड संपत्ती, पण घर नष्ट झाल्यासारखं वाटत होतं, अस्वस्थ वाटत होतं. डोक्यावर हात ठेवून बसले आणि आठवायला लागले की बाईने म्हटलं होतं की पोपटला सांभाळा, पण नाही सांभाळता आलं. बाई गेल्या, पोपट गेला, आता जगायचं तर कुणासाठी जगायचं? संपत्तीच्या राशी पडलेल्या आहेत, प्रचंड संपत्ती आहे, नोकर चाकर आहे, गाड्या घोड्या आहे, पण आपली जिव्हाळ्याची माणसं नाही. पोपट निघून गेला, बाई निघून गेला आणि भाईसाहेब हताश होऊन आपल्या रूममध्ये बसले होते. कोणाचीच कालवा कालव नव्हती, कोणा साऱ्याकडे शुकशुकाट होता.